महाभारतातील काही गोष्टी अशा आहेत ज्यांची कधीच चर्चा होत नाही. पाच पांडवांची एक पत्नी होती, ती म्हणजे द्रौपदी. परंतु त्यांनी दुसऱ्या महिलांशीही विवाह केला होता. एका पांडवाची पत्नी तर जलपरी होती, त्याच्यासोबतच ती अनेक विद्यांची जाणकार सुद्धा होती. ती पत्नी नेमकी कोण होती, कोणत्या पांडवांची ही पत्नी होती, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू करा. पाच पांडवांपैकी एक अर्जुन. अर्जुनाला तीन पुत्र होते. द्रौपदीने जन्म दिलेल्या पुत्राचे नाव होते श्रुतकर्मा. त्याचबरोबर द्रौपदीसह सुभद्रा, उलुपी आणि चित्रगंधा यासुद्धा अर्जुनाच्याच पत्नी होत्या. सुभद्राचा मुलगा होता अभिमन्यू, उलुपीचा मुलगा होता इरावन आणि चित्रगंधाच्या पुत्राचे नाव होते बब्रुवाहन असे होते. असं म्हटलं जातं की अर्जुनाच्याच पुत्राकडून त्याचा अंत झाला होता, परंतु त्याला पुन्हा जिवंत केलं होतं. अर्जुनाच्याच चौथ्या पत्नीचं नाव होतं जलपरी नागकन्या उलुपी. ही ऐरावत वंशाच्या गौरव्य नामक नागाची कन्या होती. पौराणिक मान्यतेनुसार तिचं लग्न एका वाघाशी झालं होतं, ज्याला गरुडानं मारून खाल्लं, त्यामुळे ती विधवा झाली होती. तिची आणि अर्जुनाची भेट गंगाद्वारावर झाली होती. अर्जुनाला पाहता क्षणी त्याच्या प्रेमात पडली होती. ती अर्जुनाला पाताळ लोकामध्ये घेऊन गेली. ती तिने त्याला लग्नाची मागणी घातली आणि त्या दोघांचं लग्न झालं. असं म्हटलं जातं की द्रौपदी जी पाचही पांडवांची पत्नी होती, ती एक वर्षभर प्रत्येक पांडवासोबत राहायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका पांडवासोबत असताना दुसऱ्या पांडवाने द्रौपदीच्या आजूबाजूलाही फिरकण्याची परवानगी नव्हती. हा नियम द्रौपदीने बनवला होता आणि हा नियम मोडणाऱ्याला वर्षभर देशाबाहेर राहण्याची शिक्षा मिळत होती. अर्जुन आणि द्रौपदी यांची वर्षभराची अवधी नुकतीच संपली आणि द्रौपदीचा युधिष्ठिरासोबत राहण्याचा कालावधी सुरू होता. त्याचवेळी अर्जुन चुकून आपलं तीर म्हणजेच धनुष्य द्रौपदीच्याच घरी विसरला होता. एका दुष्ट व्यक्तीपासून पशुपक्ष्यांच्या रक्षणासाठी त्याला तीर धनुष्याची आवश्यकता होती. क्षत्रिय धर्माचं पालन करत त्यानं तीर धनुष्य घेण्यासाठी सर्व नियम मोडून द्रौपदीच्या घरामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्याला ठरल्याप्रमाणे वर्षभर घरामध्ये प्रवेश केला नाही आणि त्यानंतर त्याला वर्षभर बाहेर राहण्याची शिक्षा मिळाली आणि याच काळामध्ये अर्जुनाची भेट थेट उलुपीशी झाली. दोघं लग्नानंतर वर्षभर एकत्र राहत होते. मग अर्जुन पुन्हा राज्यात परतला होता. उलुपी नावाच्या नागकन्येनेच अर्जुनाला पाण्यात कोणत्याही हानीशिवाय राहण्याचं वरदान दिलं होतं. महाभारतामध्ये युद्धात आपले गुरु भीष्मपितामह मारले गेल्यानंतर जेव्हा अर्जुनाला ब्रह्मपुत्राचा शाप मिळाला तेव्हा उलुपीनंच त्याला शापमुक्त केलं होतं असं सांगितलं जातं. अर्जुनाचा अंत त्याचा पुत्र मणिपूर नरेश बब बब्रुवाहन हा चित्रगंधाचा पुत्र आणि त्याच्याच हातून अर्जुनाचा अंत झाला होता. परंतु उलुपीनं संजीवन मणिकाद्वारे अर्जुनाला पुनर्जीवित केलं होतं. विष्णू पुराणानुसार अर्जुन आणि उलुपीचा इरावक नावाचा पुत्र होता. इरावलनच तृतीयपंथी व्यक्ती देवता मानले जाते. उलुपी स्वर्गारोहणापर्यंत अर्जुनासोबत होती असं म्हटलं जातं. तर प्रेक्षकांनो, ही होती पाच पांडवांपैकी अर्जुनाची जलपरी ही एक पत्नी, जिचं नाव उलुपी होतं. प्रेक्षकांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.